दिसत पण जाहीर नाही झाल्या आज तसा काही सुट्टीचा दिवस नाही काही नाही काही नाही ऊन तर आणि या गर्मीमध्ये सुद्धा जमलेल्या माझ्या कुटुंबीय बांधवानो भगिनीन आणि माता डोणगावकरजी तुमचं खरच मी अभिनंदन करतो कारण कोणत्या कठीण परिस्थितीतून तुम्ही कारखाना सुरू केला पण बरोबर मुहूर्ताला सुरु केला आज त्या कारखान्यातल्या पहिल्या साखरेच्या पोत्याचं सा पूजन आपल्या सगळ्यांच्या साक्षीने केलं आणि मुहूर्त एवढा चांगला आहे की या कारखान्यातून निर्माण होणारी साखर ही आपल्याला लोकसभा आणि विधानसभेच्या विजयाच्या वेळेला वाटावी लागणार आहे म्हणून आपल्याला या खोकेवाल्यांच्या साखरीची गरज नाही असं आपल्या ना मेहनतीतन जो कारखाना लुटला गेला होता किंवा बंद पाडला गेला होता त्यातनं तुम्ही काय करू शकता हे दाखवलं त्याच्याबद्दल तुम्हाला सगळ्यांच्या वतीने मी धन्यवाद देतोय <laughs> संजय आता म्हणाले की येता येता आमच्या कानावर बातमी आली तुमच्याही कानावर बातमी आली असेल अशोकराव गेली म्हणजे भाजप सोबत गेले अरे नीट सांगावं लागतं नाही तो तुमचा पटकन गैरसमज व्हायचा आता मी बघतोय की जसं निवडणूक आयोग म्हणून तिकडे जो काही बसलेला आहे लबाड त्यांनी शिवसेना चोराच्या हातात दिली राष्ट्रवादी चोराच्या हातात दिली आता काँग्रेस सुद्धा अशोकरावच्या हातात देतात की काय बघूया आपण कारण काही करू शकतात विशेष म्हणजे रोज जे काही दंड थोपटत आहेत बेटकुळ्या तर येतच नाहीये त्या बेडकुळ्या सुद्धा भाड्याने घ्यावे लागतात दंड फुगवत आहेत पण बेडकुळ्या सुद्धा भाड्याच्या आहेत संसदेमध्ये सुद्धा आपल्या माननीय पंतप्रधानांनी भाषण केलं अपकी बार एवढे पार अपकी बार तेवढे पार एवढे असतील पार तर मी फोडाफुडी का करताय म्हणजे तुमच्यामध्ये आत्मविश्वास नाहीये तुम्ही चारशे पार काही चाळीस पार पण मिळवणार आहे म्हणून मग तिकडे नितीश कुमारला घेत आहेत तिकडे अशोक चव्हाणांना घेत आहेत अजित दालाला घेत आहेत मिंदेला घेतलं हे दहा वर्ष जर का तुम्ही प्रामाणिकपणाने काम केलं असतं भारतीय जनता पक्षाने तर ही वेळ आली नसती अडोतरी सगळी लोक घेत आहेत बाजर गुंडे घेत आहेत आणि भाजपासाठी जे निष्ठावंत आज सतरंजा उचलतायत त्यांच्या बोडक्यावरती बसवत काही वर्षांपूर्वी भाजपचा नारा काय होता काँग्रेस मुक्त भारत बरोबर ना आता एवढे सगळे काँग्रेसवाले घेत आहे की काँग्रेस व्याप्त भाजपा असं आता त्यांची परिस्थिती झाली <coughs> आणि आज सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा मी जे काय बोलतोय ते आणखीन काही वर्षानंतर कदाचित असही होईल की भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष सुद्धा काँग्रेस म्हणून आलेला असेल हे सुद्धा घडणार आहे काँग्रेस काय किंवा इतर कोणतेही पक्ष ज्या पद्धतीने तुम्ही नष्ट करायला निघालेले आहेत शिवसेने नष्ट करायला निघालेला आहात हा नतद्रष्टपणा महाराष्ट्रातली जनता ही बघते आज तुम्ही या उन्हामध्ये सुद्धा सगळे आलेले आहात आणि मी पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुटुंबाशी संवाद करतोय जो अन्याय त्यांनी आपल्यावरती केला आहे सरकारी यंत्रणा वापरून निवडणूक आयोगाला घेऊन आणि इथला सुद्धा तो एक लवाद म्हणून नेमला होता आणि त्याने उचलून आपल्या हक्काची शिवसेना ही दरोडेखोरांच्या हातात हे तुम्हाला पटले का पटतंय जर माझ्याकडची शिवसेना म्हणजे मी असंच सांगतो की माझ्या वडिलांनी स्थापन केली आजोबाने नाव दिलं इतके वर्ष तुम्ही ती शिवसेना हाच भगवा घेऊन तिकडे गेलात तिकडे पोहोचलात विशेष म्हणजे दोन हजार बारा साली शिवसेना प्रमुख आपल्यातून गेले त्याच्यानंतर हे सगळे मंत्री संत्री झाले आणि आता म्हणतात की शिवसेना आमची मी तर त्यांना आव्हान दिले महाराष्ट्राच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात मी यायला तयार आहे अट माझी एकच आहे पोलीस बाजूला ठेवायचे बाजूला म्हणजे लांब ठेवायचे जनतेला जमू द्या आणि मग तिकडे मध्ये जाऊन उभं राहायचं मी येऊन उभा राहतो मिध्याने येऊन उभं राहायचं त्या लबाड्याने येऊन उभं राहायचं आणि सांगायचं शिवसेना कोणाची माझ्या किंमत आहे तुमच्यात असेल तर करून दाखवा होऊन जाऊ द्यायला शिवसेना कोणाची जनतेला करू दे